नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये आज विविध मुद्द्यांवर संवाद साधला आणि अर्थात सगळे जे आमदार आहेत त्यांनी जे जे काही प्रश्न उपस्थित केले होते, जे मुद्दे महाराष्ट्राच्या एकूणच विकासासंदर्भात होते, त्या सगळ्या मुद्द्यांवर देवेंद्र फडणवीसांनी अगदी सविस्तर उत्तरं दिली. आणि ती उत्तरं देत असताना त्यांनी प्रामुख्याने जे काही नरेटिव्ह गेल्या काही दिवसांमध्ये म्हणा, काही महिन्यांमध्ये जे तयार झालेले आहेत, हे सगळे नरेटिव्ह जे आहेत ते उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते चांगले यशस्वीसुद्धा झालेले दिसून आले. विशेषतः EVMचा मुद्दा हा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि देशभरामध्ये त्याची चर्चा सुरू झाली आहे. तशा पद्धतीचं आंदोलन करण्याचे प्रयत्न जे आहेत ते सुरू आहेत, त्या संदर्भातलं नियोजन केलं जातंय. त्या EVMचा जो काही नरेटिव्ह आहे की EVM कसे षडयंत्र रचणारे आहेत, EVMमध्येच काहीतरी घोळ आहे, त्यामुळेच महाराष्ट्रातली निवडणूक आम्हाला गमवावी लागली, असा जो काही महाविकास आघाडीने एक दावा केलेला आहे तो पूर्णपणे देवेंद्र फडणवीसांनी फेटाळून लावला. हे आता अर्थात आरोप यापूर्वी सगळ्याच नेत्यांनी महाविकास आघाडीतल्या सभागृहाबाहेर केलेले आहेत, पत्रकार परिषदा घेऊन केले, पत्रकारांसमोर केले, वर्तमानपत्रांमधनं केले, पण त्यांना हे उत्तर जे आहे सविस्तर उत्तर हे फडणवीसांनी सभागृहामध्ये दिलं. मारकडवाडीची घटना ज्याच्यामध्ये बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं हे ठरवण्यात आलं, ते कसं चुकीचं होतं, ते कसं अत्यंत एक प्रकारे महाराष्ट्रामध्ये असंतोष निर्माण करणारं होतं, हे सुद्धा फडणवीसांनी सांगितलं. आणि अशा या सगळ्यामध्ये शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते ज्यांनी यापूर्वी कधी EVMवर आरोपसुद्धा केलेला नाही आहे, अनेक निवडणुका लढून आणि त्याच्यामध्ये अनेक वेळेला पराभवसुद्धा पत्करावा लागला, तरी देखील त्यांनी कधी EVMवर आरोप केला नाही, पण ते सुद्धा यावेळेला EVMवर आरोप करतायत, मारकडवाडीसारख्या घटनेला पाठिंबा देत आहेत, हे फडणवीसांनी दाखवून दिलं. अगदी आकडेवारीसह त्यांनी हे सगळं स्पष्ट केलं. जे जे वेगवेगळे आरोप केले गेले ते सगळे आरोप त्यांनी आकडेवारी, आणि ती सुद्धा आत्ताचीच आकडेवारी नव्हे तर 2014 पासूनची आकडेवारी ही सांगून हे सगळे आरोप जे ते फेटाळून लावले.
ते सांगत असताना प्रामुख्याने त्यांच्या भाषणाचा रोख जो होता तो होता, हे सगळे विरोधी पक्ष जे आहेत हे प्रामुख्याने सगळ्या ज्या लोकशाही व्यवस्था आहेत, लोकशाही ज्या माध्यमातून ज्या संस्था उभ्या राहिलेल्या आहेत, ज्या व्यवस्था आहेत, त्यांना कशा पद्धतीने लोकांच्या नजरेमध्ये त्या व्यवस्था ज्या आहेत त्या कुचकामी आहेत, त्या सगळ्या कशा सरकारच्या हातातलं बाहुलं बनलेल्या आहेत, हे सांगण्याचा जो काही प्रयत्न केला जातो वारंवार, तो कसा प्रयत्न चुकीचा आहे आणि तो हाणून पाडण्याचा एक योग्य प्रयत्न फडणवीसांनी केला इथे. या सगळ्या व्यवस्था, मग त्याच्यामध्ये आत्ता हा जो EVMचा मुद्दा आला, तर EVM सारखी यंत्रणा कशी फेक आहे, ती कशी त्याच्या माध्यमातून कसं षडयंत्र रचण्यात आलेलं आहे, आम्ही निवडणूक हरलोच नसतो, एवढ्या जागा कशा काय मिळाल्या, एवढी मतं कशी काय वाढली, निवडणूक आयोगसुद्धा याच्यामध्ये जबाबदार आहे, तो सुद्धा याच्यामध्ये सामील आहे, न्याय यंत्रणेवर आरोप केले गेलेले आहेत. आणि आपण वारंवार पाहतो अनेक नेत्यांनी, अनेक प्रवक्त्यांनी निवडणूक आयोगावर जसे आरोप केले तसंच न्यायालयांवर सुद्धा आरोप केलेले आहेत. अगदी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यावर सुद्धा आरोप केले गेले. ते निवृत्त झाल्यानंतर आरोपांना धार आली की यांच्यामुळे अनेक घटनाच्या अनेक जी प्रकरणं आहेत ती प्रलंबित राहिली, आम्हाला न्याय मिळाला नाही. RBIवर आरोप झाले, CBIवर आरोप झाले, EDवर आरोप झाले. सगळ्या ज्या काही व्यवस्था आहेत त्या कशा फोल आहेत, त्या कशा केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या हातातलं बाहुलं आहेत, हे सांगण्याचा प्रयत्न झाला. याच सगळ्या यंत्रणा काय 2014 नंतर निर्माण झालेल्या नाहीत, त्याच्या आधीही होत्या. पण त्याच्या आधी त्यावेळेला त्या सगळ्या चांगल्या होत्या. आत्ता मात्र निवडणुका जिंकता येत नाहीत, त्याबरोबर या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत या सगळ्या फोल ठरल्या, हातातलं बाहुलं बनल्या, असे आरोप विरोधक करायला लागलेले आहेत. ते सुद्धा फडणवीसांनी दाखवून दिलं. याच्या मागचं कारण काय की या सगळ्या व्यवस्था वाईट आहेत, चांगल्या नाही आहेत, हे सांगण्याचा प्रयत्न का केला जातो, जेणेकरून राज्यामध्ये, देशामध्ये एक अराजकतेचं वातावरण तयार व्हावं, असंतोषाचं वातावरण तयार व्हावं. प्रामुख्याने जी तरुण पिढी आहे, कॉलेजमध्ये जाणारी मुलं किंवा कॉलेजमधनं नुकतीच बाहेर आलेली मुलं, नोकरीच्या शोधात असलेली मुलं, या मुलांमध्ये एक असंतोषाचं वातावरण तयार करायचं की बघा EVM यंत्रणा जी आहे ती कशी खराब आहे, बघा न्यायालय कसं अन्याय करतंय आमच्यावर, बघा निवडणूक आयोग जो आहे तो आमचा ऐकत नाही, बघा ह्या धाडी ज्या आहेत त्या कशा आमच्यावरच टाकल्या जात आहेत. हे सातत्याने का सांगितलं जातं की या तरुण पिढीमध्ये एक असंतोष निर्माण व्हावा आणि त्यांच्यामध्ये क्रांतीची ज्योत पेटवायची, जेणेकरून मग देशामध्ये असंतोषाचं वातावरण तयार होईल. हाच प्रयत्न इथे चालू आहे. फडणवीसांनी हेच सांगितलं, अगदी त्या मुद्द्यावर ते आलेले आहेत.
आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की कुठेतरी भारताची जी प्रगती होते आहे, आर्थिक स्तरावर प्रगती होते, एकूण आंतरराष्ट्रीय संबंधांच्या बाबतीत होते, ही जी काही प्रगती भारताची होते त्या प्रगतीमुळे आपण आनंदित आहोत, सगळे आपल्याला आनंद होतोय, पण काही देशांना आनंद होत नाही. हे फडणवीसांनी प्रामुख्याने सांगितलं. काही देशांना हे पटत नाहीये, रुचत नाहीये, त्यांना पोटदुखी आहे की भारत कसा काय असा पुढे चाललेला आहे. आणि म्हणून त्यांचा प्रयत्न आहे की भारतामध्ये अशा डीप स्टेट ॲक्टिव्हिटी करायच्या, असं अराजक माजवणाऱ्या गोष्टी करायच्या. मग वेगवेगळे आंदोलनं काय होतात, जाळपोळ होते, कुठे दंगली माजवल्या जातात, कुठे नरेटिव्ह सेट केले जातात. जसं आपण पाहिलं लोकसभेमध्ये संविधान बदललं जाणार आहे, आरक्षण रद्द केलं जाणार आहे, हे नरेटिव्ह जे आहेत हे पसरवले गेले. आता आंबेडकरांचा मुद्दासुद्धा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला म्हणून लगेच भराभर कशा पद्धतीने ट्विट केले गेले, कसे सगळीकडे आंदोलनं उभी राहिली, संसदेमध्ये कसे सगळेच नेते, विशेषतः इंडिया आघाडीमधले नेते, काँग्रेसच्या सोबत असलेले सगळे पक्ष सगळे निळे कपडे घालून कसे उतरले, हे काय साधं सोपं नाही आहे. हे सगळं एका नरेटिव्हचा भाग आहे. हे सगळं कुठेतरी एक अराजक वातावरण वारंवार वारंवार निर्माण व्हावं, वातावरण सातत्याने अशांत राहावं, हा प्रयत्न त्याच्यातून दिसून येतो. तोच फडणवीसांनी सांगितला की तुमच्या खांद्याचा वापर कोणीतरी करतंय, तुमच्या खांद्यावर कोणीतरी तिसराच बंदूक ठेवतोय आणि तो भारताच्या एकात्मतेवर, भारताच्या एकजुटीवर निशाणा साधण्याचा प्रयत्न करतोय, लक्ष करतोय त्याला. त्या कृपा करून त्याच्याकडे लक्ष द्या, त्या जंजाळात तुम्ही अडकू नका, हे फडणवीस सांगतायत. तर तुम्ही हे जे सगळं करताय, वेगवेगळ्या व्यवस्थांवर आरोप करताय आणि इतक्या पराकोटीचे आरोप करताय की त्या व्यवस्था सगळ्या ज्या आहेत त्या तुटून पडल्या पाहिजेत, मोडून पडल्या पाहिजेत, कारण का आम्ही जिंकू शकत नाही, आम्हाला मतं मिळत नाहीत, जनता आम्हाला निवडून देत नाही. मग निदान जनता निवडून देत नाही तर जनतेच्यासाठी उभारलेल्या व्यवस्था तरी मोडून पडल्या पाहिजेत, हा जो काही प्रयत्न चालू आहे त्यासाठी फडणवीसांनी त्यांना एकतर विनंती केली आहे आणि दुसरं त्यांना हा सज्जड दम पण दिलेला आहे. आणि ही सगळी अनेक वर्षांची काँग्रेसची इकोसिस्टीम आहे, ज्या माध्यमातून या सगळ्या यंत्रणांवर त्यांची पकड होती, ती पकड आता ढिली झाली किंवा नाहीशी झाली असं म्हटलं जात असलं तरी ते अजून आहे. त्याच्यामध्ये अनेक लोकं जी आहेत, अनेक संस्था ज्या आहेत त्या अजूनही कार्यरत आहेत.
त्यांनी उदाहरण दिलं भारत जोडोसारख्या अभियानाचं, ज्याच्यामध्ये अशा या संघटना कार्यरत होत्या की ज्या भारतामध्ये अराजक माजवणं, असंतोष निर्माण करणं, क्रांतीच्या नावाखाली भारतामध्ये असंतोष निर्माण होईल असा प्रयत्न करणं, अशाच संस्था त्यात सामील होत्या. Rahul Gandhi परदेशात जातात तेव्हा अशाच काही संस्थांच्या लोकांची भेटीगाठी करतात, तिथे जाऊन अशाच तक्रारी करतात की भारतामध्ये काही व्यवस्थित नाही आहे, तुम्ही आम्हाला मदत करा. तेच प्रकार महाराष्ट्रामध्ये सुद्धा असलेले जे पक्ष आहेत भाजप विरोधी विरोधी पक्ष, ते सध्या हे सगळे प्रयत्न करतायत आणि त्यांना इशारा दिला फडणवीसांनी की तुमच्या खांद्यावर कोणीतरी बंदूक ठेवतंय, तुमच्या खांद्याचा वापर कोणीतरी करतंय, त्याकडे लक्ष द्या, जेणेकरून महाराष्ट्राचं नुकसान होणार नाही. तुमचं नुकसान होणार नाही पण महाराष्ट्राचं नुकसान होईल, देशाचं नुकसान होईल, याचा विचार करा. हा सज्जड दम दिलेला आहे आणि याचा अर्थच आहे, केवळ हे संकेत दिलेले आहेत, पण याचा अर्थ असं केलं तर आगामी काळात तुमच्यावर कारवाई केली जाईल, त्याविषयी त्यांनी त्यांना सजग केलेला आहे, इशारा दिलेला आहे आणि एक प्रकारे दम भरलेला आहे. तर हे जे सगळं होतंय त्याच्यामुळे तुमचे चेहरे जे आहेत ते या सगळ्या चिखलाने माखलेले आहेत. तुम्ही मात्र सांगताय की बघा आरसा जो आहे तो खराब आहे, पण तसं नाही आहे. हे सगळी जी पापं तुम्ही केलेली आहे, ते सगळे ज्या व्यवस्थांवर आरोप तुम्ही करताय त्यातून तुमचे चेहरे जे आहेत ते चिखलाने माखले गेलेले आहेत. आणि त्यासाठी मग त्यांनी गालिबचा शेर ऐकवला सगळ्या उपस्थित आमदारांना आणि त्यातून त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की आरसा खराब आहे सांगू नका लोकांना, तुमचे चेहरे खराब झाले ते सगळे आरोप करून करून, खोटे नाटे. तेव्हा हे सगळं फेक नरेटिव्ह जे आहे ते मी उद्ध्वस्त करणार आहे. फेक नरेटिव्ह जे आहे त्याची फॅक्टरी मी उद्ध्वस्त करणार आहे. फेक नरेटिव्हला थेट नरेटिव्हने उत्तर देणार आहे. तर तुम्ही त्या तयारीत राहा. आणि फडणवीस यापूर्वी सुद्धा आपण पाहिले की विरोधी पक्ष नेते होते उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, तेव्हा ज्या आक्रमकतेने त्यांनी त्या सरकारला हलवून सोडलं होतं तीच आक्रमकता आपल्याला आत्ता मुख्यमंत्री असताना पण पाहायला मिळाली. हे त्याच्यात दिसून येतं. आणि या सगळ्या इकोसिस्टीमला त्यांनी हा दम भरलेला आहे की आता हे सहन केलं जाणार नाही, आता भक्कम सरकार आहे आणि हे सगळे जे प्रयोग केले जात आहेत फाटाफूट करण्याचे, समाजात दुही माजवण्याचे, अराजक निर्माण करण्याचे, हे अजिबात सहन केले जाणार नाहीत.
तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.